नमस्कार, आम्ही एस एच जीच्या अधिक तपशीलवार पृष्ठावर आहोत. ही माहिती पूर्ण करण्यासाठी आपल्याला बचत गटात सदस्य जोडावे लागतील. चला परत जाऊन सदस्य जोडूया. तुम्हाला नवीन बचत गट मंजुरीसाठी प्रलंबित दिसेल. तुम्ही सदस्यांवर क्लिक करून सदस्य जोडू शकता. हे सदस्य पान आहे. प्लस बटणावर क्लिक केल्याने सदस्याचा आधार क्रमांक पडताळण्यासाठी तुमच्यासमोर एक पेज उघडेल. तुम्हाला आधार क्रमांक टाईप करावा लागेल. नावावर आधारित जन्मतारीख वर्ष निवडण्यासाठी वर्षावरच क्लिक करा. महिना निवडण्यासाठी बाणावर क्लिक करा. ठीक आहे करा. येथे तुम्हाला सदस्याचा मोबाईल नंबर टाईप करावा लागेल. लिंग स्त्री असेल. निवडा. चेक बॉक्सवर क्लिक करा. आधार तपशिलांची पडताळणी करावर क्लिक करा. आधार यशस्वीरित्या पडताळला गेला. आपण ओकेवर क्लिक करू. सदस्यांचे आधार यशस्वीरित्या पडताळले गेले आहे. डेटा यशस्वीरित्या जतन झाला. कृपया रिझोल्यूशन कॉपी अपडेट करा. मूलभूत तपशिलांमध्ये नवीन बचत गटात एक सदस्य जोडण्यात आला आहे, म्हणून रिझोल्यूशन कॉपीमध्ये मूलभूत तपशील जोडावा लागेल. आपल्याला येथे सदस्याची मूलभूत माहिती पूर्ण करावी लागेल. सदस्याचा फोटो असेल. तुम्ही कॅमेऱ्यावर क्लिक करून सदस्याचा फोटो काढू शकता. तुम्हाला शिकवण्यासाठी मी सध्या एक बनावट फोटो काढत आहे. तुम्हाला येथे फक्त सदस्याचा खरा फोटो जोडावा लागेल. सदस्य सामील होण्याची तारीख तुम्हाला येथे सदस्य सामील होण्याची तारीख निवडावी लागेल. लक्षात ठेवा की तुम्ही ज्या दिवशी एस एच जी फॉर्म भरला आहे त्याच दिवशी तुम्ही सदस्य सामील होण्याची तारीख द्याल. आपण निवडू. येथे आम्ही जून वीस दोन हजार चोवीस पासून स्वयंसहाय्यता गट तयार केला आहे आणि आम्ही त्याच तारखेपासून सदस्य जोडू. जर तुम्ही खरा डेटा एंटर करत असाल तर तुमचा एस एच जी आज तयार झाला आहे आणि आजही तुम्हाला सदस्य जोडायचा असेल तर तपशिलांमध्ये तारीख लिहा. तुम्ही ते तिथे निवडू शकता. शिक्षण पातळी तुम्हाला सर्वोच्च शिक्षण पातळी निवडावी लागेल. वैवाहिक स्थिती जर सदस्य कुटुंबात असेल तर होय असे लिहा. जर नसेल तर नाही सोडा. तुम्हाला कुटुंबातील सदस्याची माहिती द्यावी लागेल. आपण विवाहित निवडू. आम्ही सदस्य स्थिती निवडली आहे. तर आम्ही येथे तिच्या पतीचे नाव देऊ.
धर्म हिंदू, सामाजिक श्रेणी कोणत्याही प्रकारचे अपंगत्व, तुम्ही ते येथे निवडू शकता. जर सदस्य स्वतः अपंग असेल तर तो स्वतःच असेल आणि जर कुटुंबातील कोणताही सदस्य अपंग असेल तर तुम्ही येथे क्लिक करा आणि तपशील जतन करा. डेटा यशस्वीरित्या जतन झाला. धन्यवाद.